नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मकर संक्रांत स्पेशल तिळाची चक्की. तर त्यासाठी आपण इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे. एक वाटी तिळासाठी आपल्याला एक वाटी इथे बारीक चिरून घेतलेला गूळ लागणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिळाची चक्की एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघूया. आपण इथे पोळपाट घेतलेला आहे, याच्यावरती आपण चक्की सेट करणार आहोत. तर ज्याच्यावरती आपण चक्की सेट करणार आहोत त्याला सगळ्यात अगोदर आपल्याला तूप चोळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पोळपाटाला तूप चोळून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. आता आपण लाटण्याला देखील तूप चोळून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला चक्की सेट करण्यासाठी लाटण्याची सुद्धा खूप मदत होणार आहे. तर दोन्ही पण याला आपण तूप चोळून साईडला ठेवूया. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण तीळ भाजून घेऊ. कमी गॅस ठेवलेला आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे. गॅस जर आपण फुल जर केला तर पटकन करपू शकतात. कमी गॅसवरती आपण एक दोन तीन मिनिटांसाठी हलकासा कलर चेंज होईपर्यंत आणि खमंग वास येईपर्यंत हे भाजून घेऊ. तर बघू शकता तुम्ही तिळाचा कलर इथे चेंज झालेला आहे. मस्त असा कलर आलेला आहे, खमंग वास सुटलेला आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि तीळ आपण एक ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. तर बघा इथे मी तीळ ताटामध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही कलर बघू शकता, मस्त तीळ इथे आपण भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपण साईडला ठेवू. त्याच कढईमध्ये आपण आता एक चमचा भरून तूप टाकून घेतलेलं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. तूप टाकून घेतले, तूप विरघळले की आता आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने गूळ आपण बारीक करून घेतलेला आहे. गूळ बारीक करून घेतला की पटकन विरघळायला सुरुवात होते, जास्त वेळ लागत नाही. गुळाचे जर खडे टाकून घेतले तर आपल्याला जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपण इथे गूळ बारीक करून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती आता बघू शकता तुम्ही गूळ आपला इथे विरघळलेला आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाही आहे. याचा आपण आता पाक बनवून घेऊया. गुळाचा पाक बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, झटपट गुळाचा पाक बनले जातो. तीन मिनिटांमध्ये, तीन ते साडेतीन मिनिटांमध्ये आपला गुळाचा पाक इथे तयार होतो. तर गुळाला बघू शकता तुम्ही फेस आलेला आहे. आता गॅस मी पूर्णपणे कमी केलेला आहे. एक वाटीमध्ये आपण पाणी घेतले, याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रॉप टाकून बघूया. तर बघू शकता पाकाची इथे गोळी तयार झालेली आहे, पण ही गोळी एकदम मऊसूत आहे. आपल्याला याचा पाक कडक बनवून घ्यायचा आहे, म्हणजे चक्की आपली एकदम कुरकुरीत अशी बनते. तर बघा पाक आपला इथे तयार झालेला नाही, याची अशा पद्धतीने तार खेचली जाते, मऊसूत आहे. आपण पाक अजून एक मिनिटासाठी इथे शिजवून घेऊया. सारखं मिक्स करत राहिल्यानंतर एक मिनिट झालेला आहे. पुन्हा आपण एकदा पाक चेक करून घेऊ.
आणि बघू शकता तुम्ही पाकाची मस्त अशी गोळी इथे तयार झालेली आहे आणि कडक देखील झालेली आहे. गॅस आपण आता बंद करणार आहोत. पाक आपला इथे तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर भाजून घेतलेले तीळ आपण याच्यामध्ये झटपट टाकून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर झटपट आपल्याला याच्यामध्ये तीळ मिक्स करून घ्यायचे. गूळ थंड झाला की हा घट्ट व्हायला सुरुवात होते आणि चक्की सेट करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो किंवा पटकन सेट होत नाही. त्याच्यासाठी आपण गॅस बंद केला की झटपट आपल्याला याच्यामध्ये तीळ मिक्स करून घ्यायचे. गूळ थंड झाल्यानंतर पटकन घट्टसर व्हायला सुरुवात होते आणि मग आपल्याला चक्की सेट करण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला हे गरमागरम असताना झटपट हे काम करून घ्यायचे. पोळपाटावरती आपण आता चक्कीचं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे आपण चौबाजूने थापून घेऊया एकसारखं. गरम असताना झटपट आपल्याला हे काम करून घ्यायचे, जेणेकरून थंड झाल्यानंतर चक्की सेट होण्यासाठी जास्त वेळ देखील लागतो किंवा त्याचे तुकडे देखील पडू शकतात. आपण लाटणीला तूप चोळून घेतलेलं आहे, त्यांनी ही चक्की आपण आता व्यवस्थित अशी लाटून घेऊया. एकसारखी चौबाजूने इथे मी लाटून घेतलेली आहे आणि गरम असतानाच आपल्याला याच्या लगेच वड्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी चाकू घेतलेला आहे, चाकूने आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. थंड झाल्यानंतर याचे तुकडे पडतात, याच्या वड्या पडल्या जात नाही, त्याच्यासाठी आपल्याला हे गरम असतानाच याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा या पद्धतीने इथे मी वड्या करून घेतलेल्या आहेत. आता या अर्ध्या तासासाठी आपण असंच ठेवणार आहोत, हे कोमट आहे आणि नंतर आपण चक्की काढून घेऊया. तर बघा अर्धा तास झालेला आहे, चक्की आपली इथे थंड झालेली आहे. आपण आता साईडची जी आहे ती काढून घेऊया अगोदर आणि नंतर ज्या आपल्या सगट वड्या ज्या आहेत त्या काढून घेऊया. साईडने ज्या छोट्या छोट्या झालेल्या आहेत ते मी सेपरेट एक ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त कुरकुरीत इथे आपली चक्की तयार झालेली आहे. तर बघा याच पद्धतीने आपण आता सर्व चक्की एक ताटामध्ये काढून घेऊया. मकर संक्रांतीला याच पद्धतीने घरच्या घरी तिळाची कुरकुरीत अशी चक्की नक्की बनवा. बनवायला खूप सोपी आहे, झटपट देखील होते आणि अगदी कुरकुरीत होते. आपण जशी बाहेरून आणतो त्याच पद्धतीने ही चक्की तयार होते. अशा पद्धतीने चक्की बनवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. अशा पद्धतीने आपली तिळाची चक्की इथे तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.